सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. पोलीस भरती प्लस त्यामध्ये असणारं पावसाची कंडिशन तुम्हाला काल पण दाखवलेलं होतं, काल रात्री पण दाखवलेलं होतं. अतिशय वाईट परिस्थिती मुंबई पोलीस आणि रायगड पोलीसवरती आलेले किंवा इतर घटक जे आहेत त्यांच्यावर सुद्धा आलेले असताना फक्त एकच घटक 29 तारखेला पुढे गेला आहे, बाकी अदर काहीही पुढे गेलेलं नाही आहे. असं पावसामध्ये मुलांचा हाल होत आहे. काल रात्री 11 वाजता मुलांची कंडिशन मी एक आपल्याच यूट्यूब स्टेटसला मी ठेवलेला होता, तुम्ही बघू शकता. नसेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी तो एक स्टेटस लावतोय, तुम्ही बघू शकताय मुलीसुद्धा कशा पद्धतीनं झोपलेल्या आहेत, मुलंसुद्धा कशा पद्धतीनं बसलेले आहेत, त्यांची झोप अपूर्ण झाल्यामुळे ग्राउंड कसं होणार, या सगळ्या गोष्टी त्या मार्कांवरती 100% इफेक्ट करणार, म्हणजे करणार. सो कालचा व्हिडिओ संध्याकाळचा मी टाकलेला होता, जवळजवळ तुमची लेखी परीक्षेला असणारे इम्पॉर्टंट टॉपिक्स आणि त्याच्यावरती असणारे सब टॉपिक्स अशा पद्धतीनं सर्व व्हिडिओ एकंदरीत एकाच व्हिडिओमध्ये सगळं लेखीचं कव्हर केलेलं आहे. ते तुम्ही या व्हिडिओच्या शेवटी बघायचं आहे. एक आयकॉन येईल, त्याच्यावरती टच करा आणि लेखीबद्दल जे काही तुम्हाला सांगितले, अक्षरशः मराठी व्याकरणापासून गणित, बुद्धिमत्ता असेल, चालू घडामोडी असेल, सामान्य ज्ञान असेल, अशा पद्धतीने सगळे घटक तुम्हाला मी सांगितलेलं आहे की फक्त हेच घटक करा, याच्यापेक्षा वेगळं काही येणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. सो चॅनलवर सुरुवातीला नवीन असाल तर विनंती करतोय की चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून 20,000 सबस्क्राईब तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या पाठिंब्यामुळे लवकर पूर्ण होतील. ठीक आहे, चला तर आपण सुरुवात करूया. काल दिवसभरात जे काही अपडेट झालेले आहेत, घडामोडी घडलेले आहेत पोलीस भरतीच्या संदर्भात आणि आज सकाळपासूनचे अपडेट हे आता मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, स्टार्ट टू एंड बघायला विसरू नका. पहिला विषय आहे मुंबईचा, मुंबई पोलीस जी आता चालू आहे ती. दुसरा विषय आहे अमरावती ग्रामीण पोलीस. तिसरा विषय आहे कोल्हापूर पोलीस शिपाई. चौथा विषय आहे सातारा जिल्हा पोलीस. पाचवा विषय ठाणे ग्रामीण लेखीच्या बद्दल. सहावा विषय ठाणे बॅट्समॅनबद्दल. सातवा SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबई. आठवा SRPF गट क्रमांक 17. नंतर SRPF 19 Kusadgaon, SRPF 5 Daund, SRPF 6 Dhule, SRPF 7 Daund, SRPF 2 Pune. नंतर धाराशिव जिल्हा चालक पोलीसबद्दल, नंतर छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाईबद्दल, नंतर चंद्रपूर जिल्हा शिपाई त्याच्याबद्दल, नंतर चंद्रपूर जिल्हा बॅट्समन, नंतर परभणी लेखी परीक्षेबद्दल आणि पुणे ग्रामीणच्याबद्दल एक महत्त्वाच्या एवढ्या सगळ्या अपडेट आहेत. जवळजवळ 23 अपडेट मी आता रीड केल्या, त्या स्टार्ट टू एंडपर्यंत तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे. सो चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशी जी इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला लवकरात लवकर पुढील कळत राहील. तर मुंबईला आपण काल जर बघायला गेलं तर काल दिवसभरात ज्या काही मुलं मुली होती त्यांची प्रेझेंटिव्ह होती, त्यापैकी फक्त 7 ते 8% मुलं अबसेंट होती.
7 ते 8 टक्केच मुलं अबसेंट होते. आता मुलं जेवढे हाल होत आहेत तेवढे सुद्धा मुलं न घाबरता सामोरं जात आहेत परीक्षेला. आज बघायला गेलं तर आज सकाळपासून 24 जुलै आहे. आज सकाळी 900 मुलं आणि जवळजवळ 900 मुलं आणि मुली जे आहेत त्या जे काही सिरीज दिलेली होती, पाठीमागे GR आलेला होता, त्याच्यामध्ये सिरीज दिली मुलांची मुलींची की इथून ते इथूनपर्यंत आज होतील, तिथून पुढे तिथं होतील या नंबरची मुलं. त्या पद्धतीनं मुलींसाठी सिरीज क्रमांक 1001 ते 2000 अशी 1000 मुली एकंदरीत आज सकाळपासून 5 वाजल्यापासून त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे. मुलांचं सुद्धा 900 मुलांचं आज डॉक्युमेंट चेकिंग चालू झालेलं आहे. असं तऱ्हेने मुंबईचं बघायला गेलं तर मुंबई एकंदरीत आज दिवसभरात 1900 मुलांचं document checking, height chest measurement म्हणजे शारीरिक मोजमाप चाचणी आणि फिजिकल चाचणी जी आहे तुमची मैदानी चाचणी ती आज सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. मुंबई पोलीस चालकच्याबद्दल मी आता तुम्हाला अपडेट दिलेली आहे. आज दिवसभरात 900 मुलं आणि 1000 मुली या पूर्ण होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं दुसरा मुद्दा आहे अमरावती ग्रामीण पोलीसचा. त्याच्यामध्ये की लेखी परीक्षा झालेली होती अमरावती ग्रामीण पोलीसची. त्या लेखी परीक्षेसाठी 1:10 जे रेशो असतो लेखी परीक्षेसाठी त्याची जी काही पात्रता यादी आहे उमेदवारांची ती प्रसिद्ध झालेली आहे. अमरावती ग्रामीण शिपाई लेखीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची 1:10 प्रमाणात जे काही उमेदवारांची यादी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. तिसरा मुद्दा आहे कोल्हापूर पोलीस शिपाई निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस शिपाई पदाची निवड यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे आणि त्याच पद्धतीनं त्यांची प्रतीक्षा यादी म्हणजेच वेटिंग लिस्ट ही सुद्धा जाहीर झालेली आहे. कोल्हापूर जिल्हा भरतीमध्ये ज्या ज्या मुलांचं हे झालंय, सिलेक्शन झालंय, निवड झाले, त्या त्या मुलांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असतील पुढील वाटचालीसाठी. ठीक आहे. नंतर चौथा मुद्दा आहे सातारा जिल्हा पोलीस लेखी. सातारा जिल्हा पोलीस लेखी परीक्षा ही दिनांक 26/7 म्हणजे 26 जुलैला होणार आहे. ॲड्रेस अशा पद्धतीनं आहे त्याचा, ते एक परिपत्रक आलेलं आहे. शासकीय धान्य गोदाम, पार्ले कंपनीच्या शेजारी, कोडोली, सातारा. ओके. सातारा जिल्हा पोलीस लेखी परीक्षा जी आहे ती दिनांक 26 जुलैला होणार आहे. त्याचा ॲड्रेस आहे तो शासकीय धान्य गोदाम, पार्ले कंपनी शेजारी, कोडोली, सातारा येथे होणार आहे. नंतर पुढचा विषय आहे ठाणे ग्रामीण लेखी परीक्षेबद्दल. तर ठाणे ग्रामीण लेखी परीक्षा ही 28 जुलै 2024ला होणार आहे. ठाणे ग्रामीण लेखी परीक्षा ही 28 जुलै 2024ला होणार आहे. त्याचा पण ॲड्रेस असा आहे, सतीश प्रधान ज्ञान साधना कॉलेज, ठाणे. दुपारी 2 ते 3:30 पर्यंत हा पेपर होणार आहे. ठाणे ग्रामीण लेखी परीक्षेबद्दल 28 जुलैला 2024ला सतीश प्रधान ज्ञान साधना कॉलेज, ठाणे येथे दुपारी 2 ते 3:30 पर्यंत या मुलांची लेखी परीक्षा होणार आहे. पुढचा मुद्दा आहे ठाणे बॅट्समॅनबद्दल. जे काही ठाणे बॅट्समॅन पदांची ही झालेली गुणांची यादी जी आहे, पोलीस ठाणे बॅट्समन गुणांची यादी ही सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. ती सुद्धा ऑफिशियल टेलिग्रामवरती नंतर टाकणार आहे. नंतर SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबईची शारीरिक चाचणी गुण जे आहेत ते प्रसिद्ध झालेले आहेत. SRPF गट क्रमांक 11 नवी मुंबई यांची जी मुंबई शारीरिक चाचणी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच पद्धतीनं SRPF गट क्रमांक 17 लेखी परीक्षेचे अंतिम दुरुस्ती निकाल हा आलेला आहे किंवा लागलेला आहे. त्याच पद्धतीनं पुढचा विषय SRPF 19 Kusadgaon, SRPF 19 Kusadgaon लेखीची उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. SRPFचं जे काही पेपर झालेले होते लेखी परीक्षा, त्याचं हे लेखी परीक्षेची उत्तर तालिका ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. नंतर पुढचा विषय आहे SRPF 5 Daund, यासुद्धा पेपर झालेले होते आणि ह्याची सुद्धा आन्सर की प्रसिद्ध झालेली आहे, नवीन आन्सर की प्रसिद्ध झालेली आहे. SRPF 5 दौंडची नवीन आन्सर की प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे घेतलेल्या आक्षेपांवरती बरोबर उत्तर असतील तर मुलांना सरसकट मार्क देतात, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, तर त्या पद्धतीनं पुढचा विषय SRPF 6 Dhule मैदानी चाचणीचं जे गुणांकन आहे SRPF 6 धुळेचं ते सुद्धा ऑफिशियल प्रसिद्ध झालेलं आहे. SRPF गट क्रमांक 6 धुळे मैदानी चाचणीचे जे तुमचे काही गुण आहेत ते सुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. नंतर पुढचा विषय SRPF 7 Daund, मगाशी SRPF 5 होतं, आता SRPF 7 Daund लेखीची अंतिम उत्तर तालिका आहे, जी फायनल आन्सर की जी आहे ती सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. SRPF गट क्रमांक 7 लेखीची अंतिम जे काही उत्तर तालिका आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, ती तुम्ही बघून घ्यायचं आहे. नंतर SRPF 2 Pune लेखी परीक्षेचे मार्कलिस्ट जाहीर झालेले आहेत. SRPF गट क्रमांक 2 लेखी परीक्षा अगोदर झालेली होती, त्याची मार्कलिस्ट जी आहे तीच म्हणजे गुणांकन पूर्ण मार्कलिस्ट गुणलिस्ट ती सगळी जाहीर झालेली आहे. पुढचा विषय धाराशिव जिल्हा चालक लेखी परीक्षा पात्र यादी सुद्धा आलेली आहे. धाराशिव जिल्हा चालक पदासाठी लेखी परीक्षेसाठी जी पात्र यादी आहे त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. 1:10 प्रमाणात रेषा असतो आणि ती लेखी परीक्षेची यादी ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. त्या मुलांची लवकरात लवकर लेखी परीक्षा होणार आहे. नंतर पुढचा मुद्दा आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीसबद्दल. तर छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस भरतीची मैदानीचे गुण जाहीर झाले आहेत, म्हणजे मार्कलिस्ट, मैदानीचे मार्कलिस्ट गुण लिस्ट ती सुद्धा जाहीर झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरचे कारागृह शिपाईचे, छत्रपती संभाजीनगर कारागृह शिपाईची भरतीचे मैदानी चाचणीचे गुण पद्धती जाहीर झालेले आहे किंवा गुण जे आहेत ते जाहीर झालेले आहेत.
पुढचा विषय आहे चंद्रपूर जिल्हा शिपाई कट ऑफ जाहीर झालेला आहे. चंद्रपूर जिल्ह्याचं जे काही पोलीस शिपाई आहे त्याचा ऑफिशियल कट ऑफ हा जाहीर झालेला आहे, तुम्ही बघायचा आहे. नंतर पुढचा विषय आहे चंद्रपूर जिल्हा बँड्समन 24/7 रोजी घेण्यात येणाऱ्या कौशल्य चाचणी पात्र उमेदवारांची यादी ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी बँड्समन पदासाठी 24/7 रोजी घेण्यात येणाऱ्या कौशल्य चाचणीची पात्र उमेदवारांची यादी ही ऑफिशियल प्रसिद्ध झालेली आहे. चंद्रपूरचे जवळजवळ 2 विषय इथं कंप्लीट झालेले आहेत. पुण्याचं सुद्धा 1, 2, 3, 4 विषय पुण्याचे कव्हर झालेले आहेत. नंतर पुढचा मुद्दा आहे परभणीची लेखी परीक्षा जी आहे, परभणी जिल्हा, तर परभणी जिल्हा लेखी आणि मैदानी एकत्रित गुण पद्धत एकत्र गुण प्रसिद्ध झालेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे शारीरिक मोजमाप चाचणीचे म्हणजे मैदानीचे आणि लेखीचे एकंदरीत गुण पद्धती दोन्ही मिळून ही प्रसिद्ध झालेली आहेत. आता यानंतर मग कट ऑफ वगैरे लागेल आणि ते सगळे पुढचे प्रोसेस ऑफिशियल आहेत. नंतर पुढचा मुद्दा आहे पुणे ग्रामीणची 29/7ची जी काय मैदानी होती पुणे ग्रामीण पोलीसची 29/7 29 जुलैची महत्त्वाची सूचना आहे. ही काल लेट पडलेली आहे ऑफिशियल, जवळजवळ 12 वाजता मी नोट डाऊन केले रात्री. एक एक गोष्ट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची असते माझ्यासाठी तरी, कारण की एखादी गोष्ट आमच्याकडून स्किप न होता तुमच्यापर्यंत ती पोहोचायला पाहिजे, हा माझा हेतू असतो. त्यामुळे एक 12 वाजून 10 मिनिटांनी हा विषय नोट डाऊन केलेला आहे मी. एवढी पूर्ण यादी काढलेली आहे आणि पूर्ण डे बाय डे सगळी आपल्याकडे हिस्ट्री आहे, कशा पद्धतीनं कुठं कुठं काय काय झालं, आणि एवढं सांगणं सोपं नसतं, समजलं. सो तुमच्यासाठी आपला हार्डवर्क हा असतोच असतो, फक्त मी सांगत नाही प्रत्येक वेळी, हा आपलं करत राहायचं असतं प्रामाणिक, बाकी सगळं तुमच्या हातात आहे. ओके, आणि शेवटचा विषय आहे पुणे ग्रामीण, जे मगापासून सांगतोय ते एकदम महत्त्वाचे की पुणे ग्रामीण पोलीसची दिनांक 29/7ची मैदानी रद्द झालेली आहे आणि पुढील जी काही तारीख असेल ती पुढील तारीख ऑफिशियल महाईटीच्या वेबसाईटवरती परत एकदा रिशेड्यूल होणार आहे. कोणीही 29 तारखेची जी मुलं आहेत ते 29 तारखेच्या मुलांनी जाऊ नका. ती चाचणी त्या दिवशीची काही प्रशासकीय कारणास्तव ऑफिशियल GR आलेला आहे, ऑफिशियल परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये काही प्रशासकीय कारणास्तव 29/7ची मैदानी चाचणी ही रद्द झालेली आहे. ओके, पुणे ग्रामीणची. आता हे झालं जवळजवळ 14 ते 15 जिल्ह्याचे एकंदरीत 22-23 अपडेट होते कालचे आणि आज सकाळपासून मुंबई पोलीसचे. यानंतर एक व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की रात्री 11 11:30 वाजता मुलींची आणि मुलांची अवस्था एकदम बेकार अवस्था असलेली दिसून येते, समजलं. सो बघू शकताय तुम्ही की पोलीस भरती ही कशा पद्धतीनं होत आहे. काल पण मी मुद्दे मांडलेले होते, पोलीस भरती एक राजकारण ते कशा पद्धतीने होतं, तुम्हाला आवडलंच होतं. सो आता व्हिडिओच्या शेवटीसुद्धा महत्त्वाचा म्हणजे काल जे काही लेखी परीक्षेसाठी एक फंडा सांगितलेला आहे, टेक्निक, मास्टर टेक्निक, ती सुद्धा तुम्ही फॉलो करायची आहे. व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल. यानंतर एक महत्त्वाचा व्हिडिओ चालू होईल, जो व्हिडिओ काल रात्रीचा होता, जिथं मुलांची अवस्था दाखवण्याचा प्रयत्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून केलेला आहे. सो ज्यांची ज्यांची निवड झाली आजच्या अपडेटमध्ये त्या त्या मुलांचं आपल्या चॅनलकडून स्वागत, अभिनंदन. त्याच पद्धतीनं ज्यांची लेखी परीक्षा त्यांनासुद्धा आपल्याकडून शुभेच्छा असतील. आणि त्याच पद्धतीनं अजूनसुद्धा काही मुलांच्या फिजिकल आहेत त्यासुद्धा बाकी आहेत, त्या मुलांनासुद्धा आपल्या चॅनलकडून स्वागत किंवा त्यांना शुभेच्छा. अशा पद्धतीनं एकंदरीत पूर्ण टोटल काल दिवसभराची आणि आज सकाळची मुंबईची अशा पद्धतीनं आत्तापर्यंतची अपडेट तुमच्यापर्यंत प्रामाणिकपणे पोच केलेली आहे. 100% अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून मला समजून येईल की 100% आपलं जे हार्डवर्क आहे हे मुलांना आवडतं आणि अशाच पद्धतीने मार्गदर्शन करायला आम्हाला सुद्धा भाग पाडलं जाईल. अशा पद्धतीने तुम्ही एक व्हिडिओला लाईक करा, म्हणजे आम्हाला कळून येईल की बाबा 100% यांना आवडतं. ठीक आहे. सो पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरात लवकर भेटणार आहोत. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जिथं इम्पॉर्टंट सगळे विषय सांगितले जातात. टेस्ट सिरीज चालू केलेत आपण प्रश्नसंचाच्या, त्याच्यामध्ये चालू घडामोडी मॅक्झिमम करून आणि त्यातल्या त्यात मग डेली एखादा विषय कव्हर करण्याचा प्रयत्न हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून फ्री ऑफ कॉस्टमध्ये करत आहोत. तर मग जर ह्या गोष्टीचा लाभ घ्यायचा असेल तर मग पहिला चॅनलला सबस्क्राईब करायला लागतं आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायला लागतं. तर शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतो. धन्यवाद.